नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे वायपूर गावातील कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. ते खोटे गुन्हे आहे असे देखील यावेळी कार्यकर्त्यांनी यावेळी सांगितले. दत्तात्रय बाबूलाल पाटील हे आमदार जयकुमार रावल यांच्या संस्थेमध्ये आहे आणि त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केले असे त्यावेळेस प्रतिक्रिया.
हा पायंडा पडून गेलाय साहेब शिंदखेडा तालुक्यामध्ये. म्हणजे गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होऊन जाईल इतके खोट्या तक्रारी आणि खोटे गुन्हे रजिस्टर पण होऊन जात आहे, याचं पण दुःख होतं.
यावेळी श्यामभाऊ सनेर व तसेच राजेंद्र मराठे व कामराज जगदीश निकम साहेब यांनी प्रतिक्रिया दिली.
च्या तयारीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या आदेशान्वये शिंदखेडा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या गावभेटीच्या कार्यक्रमात मी वायपूर गावाला गेलो असता तिथल्या स्थानिक कार्यकर कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिल्यामुळे आठ तारखेला कार्यक्रम झाला आणि त्याचा राग येऊन स्थानिक आमदारांनी त्यांच्या कर्मचाऱ्याला लावून वायपूरच्या तरुणांवर एक घातक असा गुन्हा दाखल केला. दरोड्यासारखा गुन्हा दाखल करून तरुणांना अटकवण्याचा प्रयत्न केला आणि तो गुन्हा शिंदखेडा पोलीस स्टेशनला दाखल झाला. आम्ही एस पी साहेबांना काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल यांच्या वतीने निवेद निवेदन देऊन विनंती केली आणि हे गुन्हे खोटे गुन्हे दाखल करण्याची परंपरा शिंदखेडा मतदारसंघात जुनी आहे आणि असे खोटे गुन्हे दाखल करून लोकांचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न असतो, लोकशाहीचा खून करण्याचा हा प्रयत्न असतो आणि तो लोकशाहीचा खून झाला नाही पाहिजे. म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या तिघी पक्षाच्या वतीने आदरणीय एस पी साहेबांना निवेदन दिलं आणि एस पी साहेबांनी कबूल केलं की या गुन्ह्याची चौकशी करून तुम्हाला योग्य न्याय देण्यात येईल.
आमदार जयकुमार रावल यांच्या सांगण्यावरून गुन्हे दाखल खोटे गुन्हे दाखल होत आहे असे देखील यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना यांच्या माध्यमातून आज पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल.